नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत देश जनहित पार्टी विदर्भासह मुंबई महानगरमध्ये दीडशेहून अधिक जागेंवर आपले उमेदवार उतरविणार असून तशी राज्यात मोर्चे बांधणी देखील करण्यात येत असल्याची माहिती देश जनहित पार्टीचे राष्ट्रीय सुप्रीमो अरविंद उर्फ बाळू मेश्राम व मुंबई महानगरचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गंगावणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
हमारे मुंबई के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गंगावणे जी पार्टी कार्यालय में आए हुए हैं और उसी के साथ हमारे साथ ऑल इंडिया प्रभारी देश जनहित पार्टी मोहम्मद ताज भी यहाँ पर उपस्थित है। आने वाले समय में, आने वाले महाराष्ट्र की विधानसभा चुनाव में देश जनहित पार्टी डेढ़ सौ एक सौ पचास विधानसभा में अपने उम्मीदवार उतारने जा रही थी। अभी मुंबई से भी और पूरे महाराष्ट्र से ये सीटों को बढ़कर दो सौ दस सीटों पर अभी देश जनहित पार्टी चुनाव लड़ने जा रही है और इसी के माध्यम से आज आपके सामने पार्टी सुप्रीमो होने के नाते ये संदेश जन जन तक पहुंचाए, ऐसी मैं आप सबसे अनुरोध करता हूँ। बारे में विस्तृत जानकारी हमारे डॉक्टर प्रशांत गंगावणे देंगे।
मुंबई में सबसे पहले मैं आपसे आपका सबका धन्यवाद अदा करता हूं. मुंबईमध्ये सर्वसाधारणपणे छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी देश जनहित पार्टी पंधरा ते वीस मतदार मतदारसंघामध्ये आम्ही इलेक्शन आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करणार आहोत. त्याची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे आणि ही पंधरा ते वीस जो आकडा आहे तो पुढे वाढण्याची शक्यता आहे. आम्ही आमचा असा प्रयत्न राहील की कुलाव्यापासून ते मुलुंडपर्यंत सर्वच छत्तीसच्या छत्तीस ज्या जागा आहेत त्या ठिकाणी आम्ही उमेदवार देण्याचा देश जनहित पार्टीतर्फे आम्ही विचार करणार आहोत आणि तशा पद्धतीने आम्ही उमेदवार देत आहोत. यामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि मुंबईकरांना हे कळून चुकलेलं आहे की ह्या जे काही प्रस्थापित पक्ष आहेत ते प्रस्थ ते फक्त आपले स्वतःचं राजकारण करण्यामध्ये आणि स्वतःची गणितं मांडण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे. मुंबईच्या सर्वसामान्य लोकांकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाहीये. आता मुंबईचे प्रश्न एवढे गंभीर झालेले आहेत, ट्रॅफिकचा मुद्दा गंभीर आहे. घरातून निघालं तर दीड दोन तास ट्रॅफिकमध्ये लागतात अगदी जवळच्या अंतरावर सुद्धा. त्या ठिकाणी मुंबईमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, मुंबईमध्ये हवेचा प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे प्रदूषणाचा प्रश्न आहे आणि याच प्रकारे मुंबईचा रोजगार कमी होतोय. आपल्याला माहिती आहे की बरेचसे रोजगार जे आहेत ते गुजरातकडे स्थलांतरित होत आहेत आणि त्यामुळे मुंबईचा सर्वसामान्य मुंबईकर त्रस्त झालेला आहे की आम्ही आता रोजगारासाठी जायचं कुठे. आणि त्यामुळे आता मुंबईकरांना खऱ्या अर्थाने आता नवीन पक्षाची गरज आहे, नवीन विचारांची गरज आहे. आपल्याला माहिती असेल, मागच्या दोन वर्षापासून मुंबईसारख्या इतक्या महत्त्वाच्या आणि मोठ्या शहराला, मुंबईप्रमाणे इतर अनेक शहरांना सुद्धा नगरसेवक नाहीयेत, त्या ठिकाणी निवडणुका घेतल्या जात नाहीत. त्याचं कारण असं आहे की महानगरपालिकांमध्ये निवडणूक घेतल्या तर आता सरकार ज्यांची आहे त्यांना असं वाटतंय की सगळं आमच्या विरोधात जाईल आणि आम्ही सत्तेतून बाहेर फेकले जाऊ, कारण जनमत त्यांच्या विरोधात आहे. आमचं देश जनहित पार्टीच्या वतीने त्यांना ओपन चॅलेंज आहे की त्यांनी त्वरित इलेक्शन घेऊन दाखवाव्यात आणि त्यांनी केलेली कार्य जनतेसमोर मांडावी. जर त्यांना वाटत असेल की आम्ही इलेक्शन किंवा ह्या ज्या निवडणुका जिंकू शकतो असा त्यांच्याकडे खरोखर विश्वास असेल आणि मतांना मतं विकत घे घेऊन जे काय सत्तेवर येतात अशा सर्वांना आमचं आव्हान आहे, सर्वांना आमचे ओपन चॅलेंज आहे की तुम्ही लवकरात लवकर निवडणुका घेऊन दाखवा. राज ठाकरे जी हर दिन उनका जो मतलब ऐसा बोलते हो, दोपहर को उठते और उसके बाद.
नागपूर विमानतळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ असा दर्जा देण्यात आला. नुकतेच आंतरराष्ट्रीय ब्राउनफील्ड बांधकामाला मंजुरी मिळाली. त्यांचे होर्डिंग नागपूर शहरात विविध ठिकाणी लावण्यात आले. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो टाकण्यात आले. नागपूर विमानतळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ असा नाव असतानाही या होर्डिंगवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ असा नाव वगळण्यात आला. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधानाला नतमस्तक होतात तर दुसरीकडे भाजप नेत्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची एलर्जी आहे असेही मेश्राम यांनी सांगितले.
ह्या भारतामध्ये, इस भारत में, महाराष्ट्र में जितने भी पार्टियां बाबा साहब के नाम को लेकर चल रही है, ये सारी एंटी आंबेडकर राइट विरोधी पार्टियां हैं. बाबा जब भी इलेक्शन आते हैं, संविधान को बचाने का एक लक्ष्य लाते हैं. संविधान को कोई खत्म कर नहीं सकता, संविधान की कोई संविधान किसी प्रकार की हत्या हो नहीं सकती. और डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी का नाम लेने को इनको शर्म आती है. सत्ताधारी लोगों को हो या फिर विपक्ष में बैठे लोगों को हो, इनको शर्म आती है कि बाबा साहब का नाम लेने में, और इनको अच्छा लगता नहीं. इसलिए इतना अच्छा नाम है डॉक्टर बाबा साहब आंबेडकर अंतर्राष्ट्रीय विमानतळ का नाम नहीं लेते, ये नागपुर विमानतळ बोलते, जानबूझकर बोलते हैं. तो मैं आंबेडकरी जनता को बताना चाहता हूं कि आने वाले समय में विधानसभा चुनाव है, अभी हमें सोचने की बारी है और अपने मताधिकार का उपयोग करने की बारी है. मैं आम जनता से अपील करता हूं महाराष्ट्र की जनता से अपील करता हूं कि आने वाले समय में देश जनहित पार्टी के पक्ष में मतदान करे और देश जनहित पार्टी को भारी बहुमत से जिताए. दोनशे टक्के भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस असो, वंचित बहुजन आघाडी असो, बीएसपी असो, हे जेवढी पक्ष आहेत हे बाबासाहेबाचे विरोधक आहेत. जर बाबासाहेबाचे विरोधक नसते, एकीकडे आपले भारताचे प्रधानमंत्री संविधानाला नतमस्तक होतात, दुसरीकडे शाळेच्या पुस्तकामधून बाबासाहेबांची संविधानिक प्रस्तावना च्या पेज कापल्या जाते, नवीन पुस्तका अजिबात वाटप होत नाही. याचाच अर्थ असा आहे की बाबासाहेबाचे विरोधक लोक आहेत, जे आपल्या जनतेने समजलं पाहिजे. बाबासाहेबाचा विरोध करणाऱ्या लोकांचा आता दोन हजार एकोणीस मध्ये यांनी विरोध केला पाहिजे. असं मैं महाराष्ट्र की आम जनता से और मतदाताओं से विनती करता हूं कि आने वाले दो हज़ार चौबीस विधानसभा चुनाव में देश जनहित पार्टी के पक्ष में मतदान करें और देश जनहित पार्टी को वोट करें. और देश जनहित पार्टी एक धर्मनिरपेक्ष विचारधारा की पार्टी है, बाबा साहब की विचारधारा की पार्टी है, इससे जुड़े. धन्यवाद.